SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महिला अत्याचाराविरोधात राज्यात कडक कायदा तयार करण्यात आलेला आहे. गुरुवार दिनांक 10 डिसेंबर रोजी राज्यात महाविकास आघाडी सरकारने शक्ती कायद्यास मंजुरी दिली आहे. त्यानुसार आता महिलांवर बलात्कार करणाऱ्या नराधमांचा गुन्हा सिद्ध झाल्यास 21 दिवसाच्या आत शिक्षा देण्यात येणार आहे. या निर्णयाचे सिन्नरकरांकडून स्वागत करण्यात आले. दिशा कायद्याच्या धर्तीवर महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकारच्या वतीने शक्ती कायद्यास मंजुरी देण्यात आली आहे. महिला अत्याचारासाठी हा एक अतिशय महत्त्वाचा कायदा आणि अत्यंत कडक असा कायदा मंत्रिमंडळाच्या बैठकीत तयार करण्यात आला आहे. यात आता बलात्कार प्रकरणातील आरोप सिद्ध झाल्यास दोषींना 21 दिवसाच्या आत शिक्षा मिळणार आहे. FIR दाखल झाल्यानंतर 21 दिवसामध्ये सुनावणी पूर्ण करून शिक्षा सुनावण्यात येणार आहे. शक्ती कायद्यापूर्वी दिशा कायदा राबवणारे आंध्र प्रदेश हे पहिले राज्य आहे. तर आता महाराष्ट्रात शक्ती कायदा तयार झाला आहे. महिला अत्याचाराविरोधात महाराष्ट्रातील शक्ती कायद्याबाबत सिन्नरकरांनी या निर्णयाचे स्वागत करत महाविकास आघाडीचे आभार मानले. पाहुयात SNच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिक्रिया. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये जो शक्ती कायदा संमत करण्याचा विचारात चालू आहे, पण त्या दृष्टीने विचार जर केला तर महाराष्ट्रासारख्या एक सुसंस्कृत राज्याला अशा प्रकारे कायदा आणण्याची गरज का पडलेली आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण कायद्यानेच सगळ्या गोष्टी सुटतात असं सुद्धा नाही, परंतु ज्या राज्यामध्ये, ज्या देशामध्ये सुसंस्कृतपणा आहे, मुळातच कुटुंबाने संस्कार केलेले आहे आणि जर चांगले संस्कार असले तर कायद्याची गरज पडत नाही. कारण कुठलीही घटना घडली तर लोक पहिल्यांदा पोलिसांच्या नावाने ओरडतात, कायदा सुव्यवस्था नाही आहे राज्य शासनाच्या नावाने ओरडतात. कारण कायदा आणि सुव्यवस्था जरी देण्याची सरकारची जबाबदारी जरी असली तरी देखील एक माणसांची सुद्धा जबाबदारी आहे. कारण प्रत्येक ठिकाणी पोलीस किंवा राज्य शासन अशा घटना घडू नये म्हणजे प्रतिबंधक कारवाई करू शकत नाही, परंतु त्यासाठी संस्कृतीची गरज आहे, संस्काराची गरज आहे. परंतु गेली 10-20 वर्षापासून जर आपण भारतात सारख्या देशात जर विचार केला तर महिलांच्या बाबतीमध्ये असे अनेक कायदे येऊन गेले, परंतु असे कायदे करूनसुद्धा गुन्हेगाराच्या प्रवृत्तीमध्ये फरक पडलेला नाही आहे. त्यामुळे जे 20 वर्षामध्ये ज्या बलात्काराचे प्रकरण झाले, निगरूर हत्या प्रकरण झाले किंवा लहान बालकांवर अत्याचार प्रकरण झाले, अतिशय म्हणजे सहन न होण्यासारखी गोष्ट आहे, संतापजनक गोष्ट आहे. आणि अशा वेळेस जो कायदा महाराष्ट्र शासनाने करू इच्छित आहेत तो निश्चितच स्वागतार्ह आहे. परंतु असा घाईघाईने कायदा करताना परंतु त्याच्या इतर बाजूसुद्धा तपासून बघितलं पाहिजे. कायद्याच्या दृष्टीने CPC, sorry, CrPC, IPC मध्ये जरी आपल्याला बदल घडून आणला तसं एव्हिडन्स ॲक्टमध्ये सुद्धा बदल घडून आणला पाहिजे. कारण कोणत्याही प्रकरणाची जर आपल्याला तपास करायची असेल तर त्याला पुरेसा वेळ दिला पाहिजे. जर तो पुरेसा वेळ दिला नाही तर त्याचा फायदा आरोपीला सुटण्यासाठी सुद्धा होऊ शकतो किंवा एखादा निरपराध व्यक्तीला सुद्धा त्याची शिक्षा होऊ शकते. आणि हा कायदा म्हणजे आता मृत्यूदंडाचा कायदा आहे, त्याच्यामुळे हा कायदा करताना जो इन्व्हेस्टिगेशन अधिकाऱ्याला जो पुरेसा वेळ दिला गेला पाहिजे तो दिलाच गेला पाहिजे, अन्यथा हा अन्यायकारक ठरू शकतो.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्योती सुधाकर सोनवणे. राज्यात जो महिलांबद्दल जे अत्याचार होत आहेत त्या घटना दिवसेंदिवस त्यांच्यामध्ये वाढच होत आहे आणि त्याचमुळे त्या पार्श्वभूमीवर तसेच त्या आंध्र प्रदेशच्या दिशा कायद्याच्या धर्तीवर महाराष्ट्रात शक्ती कायद्याचा मसुदा हे विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे आणि सदर विधेयक मंजूर झाल्यामुळे ते स्वागतार्ह आहे. आम्ही महिला ज्या वकील महिला संघ आहे आमचा, त्यांच्यातर्फे आम्ही सदर विधेयकाचं मी स्वागत करते.
नेहमी समोर येत असतात व त्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये ह्या महिला गेल्यानंतर त्यांच्यावर होणारा अन्याय, जाणून बुजून त्यांच्या तक्रारी न घेणे, तक्रार घेतल्यानंतर त्याला विलंब लावणे, ह्या गोष्टी अगदी म्हणजे विलफुली किंवा होत असतात. ह्या सर्व गोष्टींचा आता जे सरकारने जाणीवपूर्वक विचार केला आहे व त्यांनी जे शक्ती विधेयक नावाचं एक विधेयकाला मंजुरी दिले, तो विधेयक अतिशय स्वागतार्ह आहे. कारण ह्या महिलांवर होणारा अत्याचार ह्यासाठी जे न्यायाला वाचा फुटणारा आहे व त्यामुळे हे कुठेतरी सर्वांवर बंधनकारक होईल की लवकरात लवकर त्या महिलेवर होणाऱ्या अत्याचारावर जे आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, त्याचा तपास लवकरात लवकर व्हावा.
महिला, मुली आणि बालकांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र शासनाने एक अतिशय उत्कृष्ट असा कायदा करण्याचं ठरवलं आहे.
नुकतंच महाराष्ट्राचे गृहमंत्री आदरणीय देशमुख साहेब यांनी तो जाहीर केला. शक्ती कायद्याच्या अनुषंगाने जे काही आवश्यक आहे ते सर्व नियम त्या ठिकाणी तयार केले जातील, कायदा तयार केला जाईल. परंतु आज या कायद्याची सुरुवात होताना अतिशय स्वागतार्ह असा हा निर्णय झालेला आहे. महाराष्ट्र राज्य अन्याय अत्याचार निर्मूलन समिती अध्यक्ष रवींद्रदादा जाधव तसेच त्यांच्या समवेत महाराष्ट्रातील सर्व समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आम्ही या निर्णयाचं स्वागत करत आहोत. कायद्याची कडक अंमलबजावणी होणे कामी योग्य ते नियम बनवले जातील अशी आशा व्यक्त करतो आणि या कायद्याचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
आज महाराष्ट्र सरकारने जो शक्ती विधेयक कायदा आज जो मंजूर केला, तर आज ह्या सरकारचे खरंच कौतुकासारखे काय व्याख्यान करावा हे समजत नाही. पण खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्र महिलांना आज एक संरक्षण कवच मिळालं. त्यामुळं मी एक शिवसेनेची नगरसेविका म्हणून मी ह्या सरकारचे अख्ख्या महाराष्ट्राच्या महिलांच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार मानते.
मी ज्योती संजय वामने, सिन्नरची शिवसेनेची नगरसेविका, प्रभाग क्रमांक 11. आज जो शक्ती कायदा लागू झाला आहे, सर्वप्रथम मी त्या कायद्याचं स्वागत करते. हा कायदा लागू झाल्यामुळे 21 दिवसाच्या आत जो कोणी नराधम असेल त्याला 21 दिवसाच्या आत कठोर शिक्षा दिली जाईल. मी शिवसेनेची नगरसेविका तसेच ठाकरे सरकार व महाविकास आघाडीचे आभार मानते. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकजी चव्हाण साहेब व त्यांच्याबरोबर असलेले संबंध आमदार ह्या लोकांनी किंवा ह्या आपल्या मंत्रिमंडळाने आंध्र प्रदेश या ठिकाणी जाऊन जो महिला व बालक यांच्यावरती अत्याचार झाल्यास कठोर कारवाई करून त्याला जास्तीत जास्त शासन व्हावे किंवा त्याला शिक्षा व्हावी अशा उद्देशाने आंध्र प्रदेशच्या सरकारने एक दिशा नावाचा कायदा त्या ठिकाणी अंमलात आणला. या कायद्याचा फायदा त्या राज्यातील महिला व बालकांना खूप मोठ्या प्रमाणात झाला. त्याचा आपल्या राज्यातील मंत्रिमंडळातील प्रमुख नेत्यांनी जाऊन अभ्यास करून आपल्या राज्यामध्ये तसाच कायदा शक्ती कायदा ह्या नावाने निश्चितपणाने कालच मंत्रिमंडळामध्ये तो कायदा मंजूर करण्यात आला. यामुळे आपल्या राज्यात जर महिला व बालकांवरती जर कुठल्याही प्रकारचे अत्याचार झाले तर यापुढे कुठल्याही प्रकारची कसर न राहता अतिशय पद्धत कठोर कारवाई निश्चित या कायद्यान्वये होणार आहे व अतिशय कमी वेळामध्ये याच्यावरती न्यायालयसुद्धा तात्काळ कारवाई करून अतिशय कमी टायमामध्ये त्या व्यक्तीला शिक्षा केली जाणार आहे. त्यामुळे मी निश्चितपणाने सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष नात्याने, त्याचप्रमाणे ह्या महाराष्ट्र राज्यातील एक सर्वसामान्य नागरिक म्हणून व ह्या आपल्या जनतेला निश्चितपणाने आवाहन करतो की अशा या कायद्याची कठोर अंमलबजावणी किंवा हा कायदा कठोर पद्धतीने करण्यामध्ये या राज्य शासनाचं कौतुकही केलं पाहिजे आणि त्यांचं आपल्या सगळ्या सिन्नर तालुक्यातील जनतेच्या कडनं त्याचप्रमाणे तालुका काँग्रेस कमिटीकडनं निश्चितपणाने त्यांचं हार्दिक अभिनंदनही करतो व सिन्नर नाही तर सबंध राज्यातील जनतेला निश्चित आवाहन करतो की ह्या कठोर कारवाई कायदा जो केलेला आहे ह्या कायद्याचा वापर कुठल्याही प्रकारे करता येण्याची वेळ ही निश्चितपणाने आपल्यावरती येता कामा नये अशी मानसिकता निश्चितपणाने महिला व बालकांच्या बाबतीमध्ये आपण करावी व एवढं बोलून मी राज्य शासनाचं परत तोंड भरून कौतुक करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, त्याचप्रमाणे जयंत पाटील, आज काल 2 दिवसापूर्वी कॅबिनेटमध्ये जो आंध्र प्रदेशाच्या धर्तीवर जो दिशा कायदा होता, महिलांना सुरक्षित कवच म्हणून, त्याच्या अनुषंगाने आपल्या महाराष्ट्रामध्ये हा एक दिशा विधेयक हे काल 2 दिवसापूर्वी पारित झालं. त्याचं या ठिकाणी निश्चित आनंद या ठिकाणी होत आहेत. या कारणाने दिवसेंदिवस महिलांना जो अत्याचार, अन्याय, बलात्काराच्या घटना दिवसेंदिवस ज्या घडतात त्या ह्या कायद्याच्या अंतर्गत CPRP खाली ज्या हा कायदा पण झाला त्याची तरतूद गुन्हा सिद्ध झाल्यानंतर 4 महिन्यामध्ये त्याची प्रोसेस होती, परंतु ह्या कायद्याअंतर्गत आता हा 21 दिवसामध्येच त्या गुन्हेगाराला मृत्यूदंडाची किंवा फाशीची शिक्षा देण्यात येईल. त्यामुळे सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे साहेबांच्या वतीनं वरील महाविकास आघाडीच्या सर्व मंत्रीगणांचं या ठिकाणी निश्चित त्यांचं अभिनंदन करतो आणि यापुढील काळात हा कायदा कठोरात कठोर होईल अशी या कायद्याअंतर्गत तरतूद केली आहे. त्यामुळं परत या महाविकास आघाडीच्या सरकारचं या ठिकाणी सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.
महिला व बालकांच्या हितासाठी राज्य शासनाने जो शक्ती हा कायदा पारित केलेला आहे, प्रथमतः मी राज्य शासनाचं अभिनंदन करतो. आपला महाराष्ट्र हा छत्रपतींचा महाराष्ट्र, परस्त्रीला माते समान दर्जा देणारा, बालकांच्या हिताचं रक्षण करणारा. परंतु गेल्या काही दिवसापासून महिलांचे अत्याचार, अन्याय यामुळे सामान्य महिला भयभीत झाली होती, गरीब दुबळी जनता भयभीत झाली होती. महिलांना कुठेतरी आधार हवा होता आणि त्यानुसार कुठेतरी गुन्हा घडला, नंतर त्याचा कोर्टामध्ये बऱ्याचशा कालानंतर निकाल लागणार आणि त्यामुळे समाजही विसरतो, सामान्य माणसंही विसरतात आणि जो अन्याय करणार आहे तो कधीतरी कालांतरानं मोकाट सुटतो. अशी बरेच वेळा परिस्थिती घडून आलेली आहे. परंतु या कायद्याअंतर्गत ताबडतोब त्याची अंमलबजावणी होणार. जर तो गुन्हेगार असेल तर त्याला शिक्षा होणार आणि त्यामुळे की गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसणार आणि गुन्हेगारांना जरब बसणार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शासनाने केलेली आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून असं जाहीर करतो की शासनाने बऱ्याच दिवसानंतर एक चांगला कायदा समाजाच्या हितासाठी, बालकांच्या हितासाठी पारित केलेला आहे. त्यामुळे मी शासनाचं अभिनंदन करतो.